तर नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आजचा आहे रविवार. तर आज दोन दिवसापासून तुम्हाला माहिती आहे माझी तब्येत बरोबर नव्हती, तर मी आंघोळ वगैरे काही केलेली नव्हती. तर आज मला आंघोळ म्हणजे आंघोळ केल्याशिवाय करमतच नाही. तर आज तिसरा दिवस आहे न आंघोळ करण्याचा. तर आज मी मस्तपैकी सकाळी सकाळी उठली, कामं वगैरे आटपून घेतली आणि नंतर मस्त आंघोळ करून घेतली आणि मस्त देवपूजा करून घेतली. आणि आजचा बेत आहे मस्त इडली सांबरचा. तर बघू शकता इडली बनवून तयार आहे आणि वाजलेले आहे साडेबारा आणि एक वाजता आम्ही म्हणजे जेवण जेवणाचा टाईम आमचा एक वाजताचा असतो. आम्ही नाश्ता वगैरे काही करत नाही, कारण की नाश्ता वगैरे केला तर कोणी पण जेवत नाही. मुलांना पण सवय नाही नाश्ता करण्याची आणि आम्हाला पण सवय नाही. आम्हाला म्हणजे माझ्या आईला, माझ्या वडिलांना आणि मला. आम्ही टोटली पाच जण आहे घरामध्ये. तर बघू शकता आता मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इकडे चालू आहे इडली सांबारची तयारी. आणि हे इडली सांबार खाल्ल्यानंतर आम्हाला स्वयंपाकाची काही आवश्यकता नसते, त्यामुळे आज स्वयंपाक राहूच दिलेला आहे. आज काही स्वयंपाक केलेला नाही आहे. आणि इडली कशी झाली ते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि मिनी ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट्समध्ये सांगा. तर चला या इडली खायसाठी मस्त गरमागरम आणि देवाला नैवेद्य दाखवून दिलेला आहे. आणि असा आहे आजचा रविवार. आणि तुमचा रविवार कसा कसा गेलेला आहे? माझा तर असा गेला. तर बाय सर्वांना.